तिचे सतत चोरून पाहणे माझ्या नजरेतून चुकले नाही. मी उगाच असा गाफील, जणू मला काही कळलेच नाही. तिचे सुंदर लोभस डोळे शोधत भिरभिरती मजला. मी घटकेत पाहता तिजला, तिचा तो गुलाबी चेहरा लाजला. मी खुणावून नजरेने तिला पाहण्याचे कारण पुसले. ती गोंधळली, गडबडली. तिचे ओठ गुलाबी थरथरले. मी सहजच गंमत केली, पण ती उगाच गोंधळून गेली. मी हलकेच हसलो त्यावर, ती मोगऱ्यापरी मोहरून गेली. तिचे नजरेमधले प्रेम मी चांगलाच ओळखून होतो, पण तिच्या त्या मोहक लुपाछुपीचा मी भलताच दिवाणा होतो. खेळ हाच खेळत बसलो, मग मजाच वाटली सगळी. पण दिवस तोही उगवला, माझी मलाच चपराक बसली. तो दिवस विखारी जैसा, तो दिवस विखारी जैसा, ती नाराजीत मला भेटली. हातात लग्नपत्रिका जणू पार मनाने खचली. डोळ्यात आणून अश्रू दाटल्या गळ्याने वदली. मी खूप वाट पाहिली तुझी, पदरी निराशाच पडली. तू खेळ समजून खुलला, मी काळीज हरवून बसले. ना प्रतिक्रिया तुझी मला कळली, मी संभ्रमात राहून फसले. तू व्यक्त न झाला कधी, अव्यक्तच आपले नाते. पण मी प्रेम जीवाहून तुझ्यावर केले. खरंच तुझ्या गळ्याची शपथ घेते. इतकेच म्हणून निघून गेली, इतकेच म्हणून निघून गेली, माझी दिशाच हरवून गेली. खेळ खेळता खेळता माझी दुर्दशा ही अशी झाली. खेळ खेळता माझी दुर्दशा ही अशी झाली.